नमस्कार. स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये मी Mukta Chaitanya तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. काय मंडळी, झोप बीप व्यवस्थित झाली ना? हा प्रश्न विचारण्याचं अगदी साधं सोपं कारण म्हणजे आजचा आपला हा पॉडकास्ट झोपेशी संबंधित आहे. 2017 मध्ये नेटफ्लिक्सचे CEO read Hastings यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की नेटफ्लिक्सची स्पर्धा ही डायरेक्ट माणसांच्या झोपेशी आहे. ते असं म्हणतात की आमची इतर कुठल्याही OTT platform बरोबर, युट्यूब बरोबर स्पर्धा नाही, आमची स्पर्धा आहे ती माणसांच्या झोपेशी. मला असं वाटतं की हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर रात्री उशिरापर्यंत जागणारी मुलं आणि त्यांचे पालक हे काही दुर्मिळ चित्र नाही. मॅरेथॉन व्ह्युइंग हा आत्ताच्या सगळ्या कुटुंबांमध्ये दिसणारा एक मोठा प्रश्न आहे. बिंज वॉचिंग सिंड्रोम हा एक नवा आजार येऊ पाहतो आहे हे आपल्या सगळ्यांना कुठे ना कुठेतरी माहिती आहे. हे सगळं समजून घेणं आत्ता खूप गरजेचं आहे, कारण कोरोनाच्या निमित्ताने आपण सगळे घरात अडकलेलो आहोत. आपली मुलं ऑनलाईन शाळेमध्ये जात आहेत आणि सतत मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे. त्याच्यामुळे गेमिंग असेल, चॅटिंग असेल, सातत्यानं वेब सिरीज आणि सिनेमे बघणं असेल, वेगवेगळ्या कारणांनी मुलं ऑनलाईन जातात आणि रात्री उशिरापर्यंत जागं राहण्याचा एक ट्रेंड टीनेजर्समध्ये सुद्धा आता दिसायला लागलेला आहे. या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या झोपेवर होतोय का? झोप आणि नैराश्य, झोप आणि चिडचिड, झोप आणि भुकेचे प्रश्न, हे सगळं गुंतागुंतीचं होऊ बघतंय का? हे सगळं आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. म्हणूनच आज आपल्या पॉडकास्टमध्ये प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कौस्तुभ जोग यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. नैराश्य आणि अँझायटी या दोन विषयांवरती सरांचं विशेष काम आहे. Centre for mental health law and policy, Indian law society इथे ते सिनियर रिसर्चर म्हणून काम करतात. त्यांनी मेंटल हेल्थ, ह्युमन राईट्स आणि लॉ या विषयाशी निगडीत आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. मला असं वाटतं की हा सगळा विषय नीट समजून घेण्यासाठी आज सरां इतकं अतिशय उत्तम मार्गदर्शक आपल्याला मिळूच शकला नसता. सर, तुमचं आमच्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
पहिला प्रश्न मला अर्थातच हा आहे की कोरोनाच्या महामारीमुळे आता सगळी मुलं घरात आहेत आणि मुलांच्या हातात त्यांची स्वतःची गॅजेट्स आहेत.
काही घरांमध्ये स्वतःची गॅजेट्स नसली तरी पालकांची जी गॅजेट्स आहेत त्याच्यामध्ये पण मुलांसाठीचा एक वेळ की हा माझा वेळ आहे अशी एक भावना कुठेतरी मुलांमध्ये डेफिनेटली आहे. आणि ह्या सगळ्याच्या मध्ये रात्री उशिरा मुलांनी जागून चॅटिंग करणं असेल, एखादी सिरियल, सिनेमे बिंज वॉचिंग करणं असेल किंवा गेमिंग करणं असेल, ह्याचं प्रमाण पण गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये खूप वाढलेलं आहे असं एकूण दिसतंय. तर ह्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? म्हणजे खरंच हे प्रमाण वाढतं आहे का? झोपेचे प्रश्न फक्त मोठ्यांपर्यंत मर्यादित न राहता ते आता लहान मुलांच्या जगामध्ये पण शिरलेले आहेत का? आणि ह्या सगळ्याचा एकूण मुलांच्या आरोग्यावरती काय परिणाम होऊ शकतो?
तो मुद्दे जे तुम्ही आता उचलले ते अगदी मी म्हणेन बरोबर आहेत किंवा या आत्ताच्या काळासाठी तरी ते अति महत्त्वाचे आहेत. मला वाटतं पहिलं मी थोडंसं एक पाऊल मागं जाऊन म्हणेन की स्मार्टफोनचा जेव्हापासून स्मार्टफोन आला आणि स्मार्टफोनच्या रिलेटेड मग आता वेब सिरीज असेल, मूव्हीज असतील, गेम्स असतील किंवा चॅटिंग असेल, सोशल मीडिया असेल, हे सगळ्या गोष्टी जशा या दशकामध्ये मागच्या वाढू लागल्या, तसं मला वाटतं कुठं ना कुठं तरी मुलांचा जो स्क्रीन टाईम आहे तो वाढतच गेलेला आहे. म्हणजे हे आपल्याला म्हणजे पहिल्यांदा नमूद करावं लागेल की फक्त कोरोना आला 1-1.5 वर्ष झालं आणि अचानक स्क्रीन टाईम वाढला असं नाहीये, तर त्याच्या आधीपासून हा स्क्रीन टाईम वाढतच होता. कोरोनामुळे काय झालं की कोरोनामुळे ऑब्व्हियसली मुलं घरी बसायला लागली आणि जे शाळेचं एक स्ट्रक्चर्ड आपल्याला ज्याला आपण म्हणतो की एक वेळापत्रक असतं ते कुठेतरी पूर्णपणे उलथून गेलं आणि त्या वेळापत्रकाची गरज ही मुलांमध्ये एक आपण म्हणू ज्याला शिस्त असेल किंवा एक प्रकारचं जर आपण काही गोष्टी जर साध्य करायच्या असतील आयुष्यात तर जे एक प्रकारची वेळेची आपण आखणी असती किंवा नियोजन असतं आणि त्यानुसार आपण काम करणं, हे जे सगळे व्हॅल्यूज किंवा आपले जे स्किल्स असतात तर ते मुलं शाळेच्या या स्ट्रक्चर जे टाइम टेबल किंवा आपण वेळापत्रक
बरोबर. हं.
Sample complete. Ready to continue?